मित्र नमस्कार. काव्यगंधचे 24 भाग आतापर्यंत तुमच्यापुढे सादर केले आहेत आणि आता काव्यगंध 25व्या भागात पदार्पण करत आहे. खरं तर कविता, शायरी ही कोणालाच नवीन असते. शाळेत असताना आपण सगळेच प्रसिद्ध कवीच्या कविता शिकत शिकतच लहान ते मोठे होतो. पण कविता शिकणं आणि कविता करणं यात एक मोठ्या टिकाऊ आनंदाचा फरक आहे. कविता सुचून तो कागदावर येईपर्यंत धीरच राहत नाही. एखाद्या विषयावरची कविता सुचण्याकरता दिवस दिवस वाट पाहावी लागते, तर काही वेळा अनाहूतपणे अचानकच ती सुचते. या आनंदाचा अनुभव घेता यावा म्हणून आम्ही काव्यगंध सुरू केला आणि आज आम्हाला दोघांना एकत्र येऊन तुमच्यासारख्या काव्यरसिकांशी बोलावंसं वाटतंय. नवीन, तुझ्या काय भावना आहेत आज?
खरंय, अगदी खरंय सदानंद. आपण हे चॅनल सुरू केलं आणि कित्येक विषयाच्यावर आपण कविता करत गेलो, कित्येक विषयावर आपल्याला कविता सुचत गेल्या.
खरंय.
मी माझी थोडीशी आध्यात्मिक बैठक वापरून काही कविता केल्या, गणपतीवर काही कविता केल्या, गजानन महाराजांवर काही कविता केल्या, काही कविता मी प्रेमावर केल्या, काही कविता बायकोचे रुसवे फुगवे याच्यावर केल्या, काही कविता निसर्गाच्या होत्या, जसं आपण पावसाची कविता सादर केली, तर अशा काही कविता आपण सादर केल्या.
खरंय. हां. बरोबर. बरोबर.
तर अतिशय आनंद होतोय हा आपण चॅनल सुरू केला आणि या कविता आपण लोकांसमोर, आपल्या रसिकांसमोर सादर करू शकलो आणि रसिकांना त्या आवडत गेल्या. वेळोवेळी आपल्याला वेगवेगळे त्याच्यावर अभिप्राय लोकांकडे मिळत गेले आणि आपलं जे मनात होतं की आपल्या कविता लोकांना सांगाव्यात, सादर कराव्यात, ते सफल झाल्याची एक भावना आज मनात आहे.
बरोबर. बरोबर.
या सगळ्या कवी कल्पना काव्यात उतरवण्याची ही कसरत केली आणि त्यातून जो आम्हाला आनंद मिळाला तो खचित कुठल्याही इतर माध्यमातून मिळाला असता. आता आम्हाला जो हा आनंद मिळाला तो आमच्या नवकवी असलेल्या आमच्या सहकाऱ्यांना देखील मिळावा याचा मानस आम्ही आमच्या मनात ठेवला आहे आणि त्यातूनच आपण हे 25व्या भागात आपल्या सर्व मित्रमैत्रिणींचं काव्यसंमेलन करायचं आपण मनात घेतलंय आणि त्याच्याप्रमाणे आपण करत आहोत हे पहिलं काव्यसंमेलन.
बरोबर.
पहिली कविता सादर करतोय आमचा मित्र संजय लागू. संजय लागू एक कवी तर आहेत, पण एक अतिशय उत्तम संगीतकार देखील आहे. त्याच्या शब्दात आणि बोलण्यात कमालीचा हळुवारपणा आहे, कमालीचा कोमलपणा त्याच्या शब्दात आहे आणि अतिशय सुंदर काव्य तो करतो. संजय लागू हे स्वतः एक योग शिक्षक आहेत आणि त्यांना समाजसेवेची देखील खूप आवड आहे. संजयनी ही कविता नुसती रचली नाही, तर त्या काव्याला सुंदर चाल देखील लावली आहे. ऐकूयात त्याच्या शब्दात त्याने स्वतः सादर केलेली ही कविता. कवितेचं नाव आहे माझ्या वेदनांचे रंग. संजय पांडुरंगाचा भक्त तर आहेच, पण पांडुरंगाच्या सावलीत संग विसावा लाभावा अशी आर्त हाक तो आपल्या काव्यातून, आपल्या गीतातून मांडत आहे.
खरंय.
ऐकूया संजय लागू यांच्या आवाजात संजय लागू यांनीच रचलेली ही पांडुरंगावरची अतिशय सुंदर कविता.
नमस्कार. कवितेचं नाव आहे माझ्या वेदनेचे रंग. माझ्या वेदनेचे रंग कसे आसवात न्हाले, माझ्या निर्वाणीचे सूर जरी पावसात ओले, माझ्या वेदनेचे रंग कसे आसवात न्हाले, माझ्या निर्वाणीचे सूर जरी पावसात ओले, विसाव्याला मिळे मज तुझ्या सावलीचा रंग, विसाव्याला मिळे मज तुझ्या सावलीचा संग, कष्टातही येवो माझ्या तुझ्या भक्तीचाच रंग, माझ्या वेदनेचे रंग. काळजीचे सूर माझे कधी कासावीस अंग, काळजीचे सूर माझे कधी कासावीस अंग, मनी एकच विश्वास माझा सखा पांडुरंग, माझ्या वेदनेचे रंग.
थबकले टाळ आज कसा भंगला मृदंग, थबकले टाळ आज कसा भंगला मृदंग. सदा जीवनास येवो हरी भक्तीचा तरंग, माझ्या वेदनेचे रंग. कधीतरी होवो देवा माझी साधना सफल, कधीतरी होवो देवा माझी साधना सफल. होवो विषयांची मुक्ती चित्त अथांग अभंग, माझ्या वेदनेचे रंग.
फार सुंदर सादरीकरण संजय, तुझ्या तरल आवाजात ऐकायला खूप छान वाटली ही कविता. मित्र हो, कशी वाटली कविता नक्की आम्हाला सांगा. पुढची कविता ही आहे स्त्रीच्या भावविश्वातली, स्त्रीच्या अंतर्मनातली आहे. स्त्री नटून थटून घराबाहेर पडते तेव्हा ती सुंदर दिसते, पण तिचे मन मात्र तिला खात राहतं. तिला भीती असते की आपल्याला दृष्ट तर लागणार नाही ना, आपलं जीवन, आपला संसार, आपला प्रपंच छान चालला आहे, त्याला बाधा तर येणार नाही ना. आपलं स्त्री कोणाची तरी माता आहे, भगिनी आहे, मुलगी आहे, स्नुषा आहे, तिच्यावर बऱ्याच जबाबदाऱ्या असतात ज्या तिला अव्याहतपणे पार पाडायच्या असतात. या कवितेतून हे सांगण्याचा प्रयत्न करते पल्लवी प्रसन्न. पल्लवी नवकवयित्री आहेच, पण ती संगीत विशारदी आहे. तर ऐकूया तर तिच्या आवाजात तिचीच कविता, हसू नको बये दृष्ट लागते. हसू नको बये दृष्ट लागते.
नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे दृष्ट लागते. मुलगी वयात येत जाते आणि हळूहळू तिच्याबद्दलच्या आपल्या ज्या भावना असतात त्या अशा पेपरवर उमटायला लागतात. हसू नको बये दृष्ट लागते, हसू नको बये दृष्ट लागते, रुसू नको बये दृष्ट लागते. नको करू किणकिण हातातल्या काकणाची, नको करू किणकिण हातातल्या काकणाची, कान मागोसा घेत जाई मग दृष्ट लागते. नको माळू केसावर फुले मोगरा गुलाबाची, नको माळू केसावर फुले मोगरा गुलाबाची, गंध मोहवून जाई मग दृष्ट लागते.
नको ऋणझुण गोऱ्या पायातल्या पैंजणाची, नको ऋणझुण गोऱ्या पायातल्या पैंजणाची, नजर वळेसारखी मग दृष्ट लागते. नेस लपेटून पातळ, नेस लपेटून पातळ, झाक अंगांग सचैल, डोळे हटतच नाही मग दृष्ट लागते. राहा जरा दूर दूर, नको जवळीक उगा, राहा जरा दूर दूर, नको जवळीक उगा, नाही मन भरत मग दृष्ट लागते. बाईपणाचं तुझ्या ओझं माझ्या डोई, बाईपणाचं तुझ्या ओझं माझ्या डोई, किती लपवलं तरी बाई दृष्ट लागते, किती लपवलं तरी बाई दृष्ट लागते. धन्यवाद.
तर मित्र हो, कसं वाटलं आमचं हे छोटंसं कविसंमेलन? तुमचे अभिप्राय नक्की लिहा. धन्यवाद. तुला काही सांगायचं नवीन?
तुमचे अभिप्राय आम्हाला नक्की द्या. तुमचे अभिप्राय आम्हाला नवीन नवीन कविता करायला नक्की मदत करतील. धन्यवाद.
धन्यवाद.